NEETच्या परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडने बाजी मारली असून कोकण विभागातील पहिले 3 विद्यार्थी देखील रोटरी स्कूलचेच आहेत. यंदाच्या NEETच्या परीक्षेमध्ये प्रशालेने घवघवीत यश संपादन करून आपल्या यशाचा आलेख नेहमीप्रमाणे चढताच ठेवलाय. खेड शहरातील नामांकित अशा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने उज्ज्वल यशामुळे आपला नावलौकिक कोकणात सर्वाधिक कमावलाय. यशाची हमखास खात्री म्हणजे रोटरी स्कूल खेड अशी ओळख देखील निर्माण केलेली आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमासह उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या प्रवेश परीक्षांमध्ये नेहमीच यश संपादन केलं जातं. सन 2024च्या NEET परीक्षेत देखील प्रशालेने आपली परंपरा कायम राखत यंदा देखील घवघवीत यश संपादन केलंय. यंदाच्या परीक्षेत कोकण विभागात पहिल्या 3 क्रमांकावरती उत्तीर्ण होणारे विद्यार्थी देखील रोटरी शाळेचे असल्याने त्यांनी त्यांच्या यशाचा आलेख यंदा देखील चढताच ठेवलाय. यंदाच्या परीक्षेत हर्षदा लवटे हिने 99.84% गुण मिळवून कोकण विभागात प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय, तर साक्षी पार्थे हिने 99.77% घेत द्वितीय, तर अभिनव पिल्लई याने 99.69% गुण मिळवत कोकण बोर्डमध्ये अनुक्रमे पहिल्या तिघांमध्ये स्थान मिळवलंय. त्यांच्यासोबत अन्य 11 विद्यार्थ्यांनी 720 पैकी 600 गुणांच्या वर गुण मिळवले असून तब्बल 30 जणांनी 500 गुणांच्या अधिक गुण मिळवून यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल संस्थाचालक बिपिनदादा पाटणे यांनी या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे कौतुक केलंय आणि अभिनंदन केलंय.